आम्ही एवढ्या टूथपेस्ट आण <laughs> एकदम व्हायला लागले. काय झालंय त्याला, काय सगळं झालंय, काय झालं तुला? नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बुधवार आहे आणि वेळ सकाळचे आता वाजले सव्वा आठ आणि मी स्वयंपाक करायला लागलेले आहे. तर आज तुम्हाला स्वयंपाकाचं रुटीन माझं शेअर करणार आहे. आणि आज बुधवार बाजार असतो आमच्या गावचा आणि त्यात अजून लग तुळशीचं लग्न पण आहे आज. तर आता मी स्वयंपाकात काय करणार आहे तुम्हाला सांगते. तर पालकाची भाजी मी आणली होती मंडईमधून परवा दिवशी आणि काल काही व्हिडिओ करणं झालं नाही मला, कारण की तब्येत माझी बरी नव्हती अजिबात. तर आता चहा ठेवलेला आहे, दूध तापत ठेवलेलं आहे आणि पालकाची भाजी पण घेतली आहे. तर ती निवडायची आहे पालकाची भाजी. तर तुम्हाला दाखवते माझं आजचं रुटीन. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओला. आम्ही एवढ्या टूथपेस्ट आण <laughs> आमच्यात एवढ्या टूथपेस्ट आणलेत बघा, कुठले कुठले आहेत. रेड कुठलं Devsutra red herbal red herbal toothpaste, म्हणजे काय देवसूत्र कंपनीचं आणलं का काय. इथं चहा उकळायला लागलेला आहे आणि बाजूला दूध तापत ठेवलेलं आहे. तरी पालकाची भाजी पालकाची भाजी मी आणली होती, तर ह्याचा गरगट्टा करायचा आहे. खरं तर मी प्रत्येक वेळी पालकाची भाजी संध्याकाळच्या वेळी करते, कारण की ती भाकरीबरोबर खायला चांगली लागते. पण आता मला भाजीलाच काय नाही, त्यामुळे पालकाची भाजी करणं मला भाग आहे, त्यामुळे पालकाची भाजी करणार आहे. आणि त्यात माझ्याकडे मिरची पण नाही, तर चटणी घालून मी करणार आहे, म्हणजे काळा मसाला घालून करणार आहे पालकाची भाजी. तर तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते आज कशी करायची.
चला.
तर पालकाची भाजी काय झालं माहिती आहे का, पालकाची भाजी सगळी नासायला लागलेली आहे, त्यामुळं जास्त काय मला घेता येईना झाली आहे. तर ही भाजी थोडीशीच होणार आहे आता.
काय बोलले?
आता मी तर पालकाची भाजी चिरून घेतली, नंतर ते स्वच्छ धुतली आणि चिरल्यानंतर धुतल्या, कारण का माहिती आहे का, ते पालकाची भाजी जर धुवून चिरली नाही तर ती लय बेकार लागते पालकाची भाजी, त्यामुळे मी चिरल्यानंतर धुत्या. आणि ह्यात डाळ घातली आहे, शेंगदाण्या शेंगदाणे पण घातले अख्खे, आणि इकडं भात घेतलेला आहे. आता माझ्याकडं हा जो कुकर आहे नाही मोठा, त्या कुकरमध्ये मी लावणार आहे, कारण की पटकिरणा होत आहे. असा एवढा मोठा कुकर आहे दहा लिटरचा. तर आता ह्यात भात आणि भाजी लावून घे. तर या वाटीत दूध घेतलंय मी, तर दूध कुणाला घेऊन चालले मी तुम्हाला दाखवते. तर इथं आमची मनी मेळी आलेली आहे दूध प्यायला, तर तिच्यासाठी दूध घेतलेलं आहे. आणि कशी लाडा तिथे बघा लगेच. तर आता ह्याच्यात सरक बाजूला बाजूला हो. तर मनीला जरा दूध पोळायला लागलेलं आहे, दूध गरम आहे त्यामुळं ती पिणं झाल्या, तरी पण बघा किती भूक लागली आहे तिला.
कुकर लावलाय मी आत्ता आणि आता मी चहा प्यायला लागले. चहा घेतलाय. पालकाची भाजी शिजलेली आहे आणि जरा ह्याला गरगटायचं आहे भाजीला ह्या. सरक. तर आमच्या झाडाला मिरची लागलेली आहे. परवा पण दाखवलं तुम्हाला मिरच्या आणि आजची पण एक मिरची दाखवते. तर इथं लागलेली आहे मिरची बघा, दिसते का? ही मिरची त्यांना मी खायला देणार आहे. हिरवीगार कसली भारी दिसते. जरा धुते.
म्याव आलंय, म्याव म्याव. आमच्या घरात रोज म्याव येते आणि आमच्या सोबत
तर आता माझा सगळा स्वयंपाक करून झालेला आहे आणि पालकाची भाजी पण मी केली. तुम्हाला दाखवली नाही पालकाची भाजी करताना, कारण की माझा मूड गेला पालकाची भाजी बघून, कारण ती भाजी शिजलीच नाही, डाळ पण त्यातली शिजली नाही आणि मला भरपूर गडबड झाली स्वयंपाक करायला, त्यामुळे ते केलं मी. आणि आता शिजवायला भाजी केल्यानंतर तर तुम्हाला दाखवते. ही पालकाची भाजी मी केली आणि अशी अशी केली आहे भाजी. आता ही शिजले भाजी. मग अशी काय झालं, कुकर उघड उघडल्यावर पालकाची भाजी सगळी कच्ची, डाळ पण कच्ची होती. मग याच्यामध्ये बेसन पीठ टाकले, शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि नंतर मग ते तेलामध्ये लसूण फोडणी दिला, चटणी टाकली आणि ती भाजी टाकून चांगलं उकळलं. आणि जी कच्ची भाजी होती, शिजली नव्हती ना, ती पण शिजवून घेतली, त्यामुळे चांगली दिसायला लागलेली आहे भाजी. तर आता अभिनय फक्त आंघोळ करायचे राहिलेले आहे आणि वाजले साडेनऊ वाजलेत आता. तर आवरायला सगळं आणि शाळेत सोडायला जायचं आहे. आता माझं सगळं आवरून झालं आहे. तर किचन कट्ट्यावरचं पाणी तापत ठेवलं आहे अभिनयसाठी आणि जेवायला वाढवून घ्यायला लागली मी. आता नाश्ता करणार, सकाळचा नाश्ता असते माझ्या चपाती भाजीचा. आता नाश्ता करून घ्यायचा. ह्या चपात्या अजून चपात्या गरम आहेत म्हणून झाकून ठेवले कापडानं, ह्या डब्यात भरून ठेवायच्या चपात्या परत. आणि अभिनयाला दिले जेवायला. तर आता सकाळची सगळी कामं झाली माझी, भांडे अजून घासायचे राहिले, स्वयंपाक फक्त झाला आहे, जेवणं झाली. नंतर अभिनयाला आंघोळ घालून तिला शाळेत सोडून आले मी. आणि आमच्या गोलूची बघा केस कापले, कटिंग करून आले गोलूच्या आम्ही, त्यामुळे वेळ झाला. साडे अकरा वाजता मी घरी आले. नंतर मग कपडे धुतली, कारण की परवा दिवशी विट्यातनं यायच्या वेळी मी कपडे काय धुण्यात टाकली नव्हती, त्यामुळं जास्त कपडे पडली होती आणि ती धुतले. तुम्ही बघू शकताय दोन बादल्या धुणंच पडलं होतं आणि सगळं धुतले मी. मला हे कपडे एवढे धुवायला पाऊण तास लागलेला आहे. तर हे वाळत घालायचे, मला एवढा कंटाळा आला ना वाळत घालायचा कपडे, काय सांगायचं. एकदम व्हायला लागले. काय झालंय त्याला, काय सगळं झालंय, काय झालंय तुला, का दमवतोय मला तू? केस कापून आणले ते आणि नुसतं दमवायला लागलाय. आता अभिनयाला शाळेत मी घेऊन आलेले, गोलूला घरात ठेवलं होतं आणि त्याला मी आणलाय वडापाव खायला. कोण कोण खाणार वडापाव?
तर आता आम्ही वडापाव खाऊन घेतो.
अब मैं जा रही हूँ और को साथ लेकर जा रही हूँ क्योंकि बाथरूम में दरवाजा नहीं है, तो वहाँ पर बैठी रहेगी.
मुलांना आता पेरू खायला दिलाय आणि हो पेरू आहे नाही विट्यात येताना आईनं दिलता मला, तो तसाच राहिला होता पिशवीत, तर तो आत्ता कापलाय मी.
आ जाती तो बाथरूम में ना मेरी दादी के लिए गया है और मुझे है ना जल्दी से रेडी होना है, तो मैं ना फटाफट से अपना सर ये
आणि लाल पेरू आहे बघा. का
आई, मीठ का टाकलं नाही?
ऐसे कर हेयर ऑयल लगाया
टाकलंय की ग,
कुठे आता लागत नाही.
और ऐसे तेल लगा के बाहर तो नहीं
नाही लागत मीठ.
नाही.
जा सकते है ना.
तिकडं दोघांचं चाललंय पेरू खायचं. आणि मी पण आता मगाशी वडापाव आणला शाळेत येताना, ते वडापाव खाल्ला, जेवण केलं आणि जेवण लय गच्च झालेलं आहे, कारण की जो भात होता सकाळचा, म्हणजे सकाळी केलेला भात होता नाही तो सगळा संपवलाय भात, कारण की संध्याकाळी मला फोडणीचा भात करायचा आहे, त्यामुळे संपवलाय भात ते. आणि आता ओव्हर झालंय मला जेवण, त्यामुळे आता व्हिडिओ इथंच थांबवणार आहे. आणि आज तुळशीचं लग्न आहे, तर तुळशीच्या लग्नाची तयारी पण मला करायची आहे. बाहेर सगळं अंगणात एक नाही घाण झाले, म्हणजे कचरा झालाय सगळा, फटाकडे उडवले, कागद सगळे पडलेत, तर ते मला सगळं आवरून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मला वेळ लागणार आहे. आणि व्हिडिओ शूट करायला एवढा काय टाईम नाही माझ्याकडं, त्यामुळे व्हिडिओ काय करणार नाही तुळशीच्या लग्नाचा मी. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला बाय बाय.